काल मोहोळ शहरामध्ये मोहोळ विधानसभेचे आमदार राजाभाऊ खरे यांच्या आमदारपदी भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल नाईकवाडी नगर या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधवांकडून भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन केलं गेलं. प्रथमतः आमदार राजू खरे यांचं आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य उमेश पाटील, मोहोळ शहराचे माजी प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर, शिवसेना जिल्हाध्यक्ष चरण चौरे, विकी देशमुख, राजाभाऊ रसाळ, सत्यवान देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान केला गेला. यावेळी आमदार राजू खरे यांनी विविध विकास कामांसंदर्भात मोहोळ शहरासह तालुक्याचा लेखाजोखा मांडण्यात आलाय.
नाईकवाडी नगरमधील माझे सर्व सहकारी सरफराज सय्यद, असलम शेख, रजाक पठाण, शमुद्दीन शेख, मंचावर उपस्थित माझे मित्र उमेददादा पाटील, राजाभाऊ रसाळ, चरणराजी चौरे, रमेश बारसकर, विक्रम देशमुख, चंद्रकांत गोडसे, सत्यवान देशमुख, राजू रसाळ, नाईकवाडी नगरमधील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आता सरफराज सय्यद आपण मागणी केली, उमेशदादांनी सविस्तर असं निवेदन केलेलं आहे. आज आपण पाहिलं की मोहोळ मतदारसंघाचा ज्यावेळेला निकाल लागला त्यावेळेला मोहोळमध्ये टोटल मोहोळ शहरातून 15,500चं मतदान झालं आणि त्या 15,500मध्ये जवळजवळ 12,000 मतदान हे राजू खरे ना झालं. म्हणजे मोहोळनं जवळजवळ दादा 80% मतदान मोहोळ शहरानं हे मला केलेलं आहे. मी एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9वर असणारं हे शहर, या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करणं, या शहरातली एक एक कार्यालय पळवून नेणं, या शहरामध्ये आया बहिणीही सुरक्षित नव्हत्या, अशा पद्धतीची तानाशाही, दडपशाही, दादागिरी आणि जुलमी राजवट उलटून आपण एक नवा इतिहास केलेला आहे. 23 नोव्हेंबर 2024ला खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये स्वातंत्र्याची पहाट आपण पाहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं आज मी या नाईकवाडीतल्या नगरातल्या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला आश्वस्त करतो की मी पाठीमागंही कित्येक सभेतून बोलत असताना सांगितलं की मोहोळ शहरावरती जाणीवपूर्वक अन्याय केला गेला. ज्यांच्या घरात 40-40 वर्षाची सत्ता होती, परंतु त्या माणसांनी कधीही या मोहोळ शहराचा विकास केला नाही. दुष्काळासारख्या बिकट अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाण्यासाठी वनवन भटकायची वेळ आली. त्यावेळेला आपण पाहिलं की जवळजवळ मी 17 टँकर स्वखर्चानं लावून मोहोळकरच्या जनतेची तहान भागवण्याचं काम करत होतो. आणि ज्या वेळेला काल मतदानाचा निकाल लागला तर मोहोळची जनता दादा खूप म्हणजे माझ्या आयुष्यामधला हा क्षण कधी न विसरणार आहे की मोहोळमधल्या ज्या माझ्या आया बहिणी आहेत त्यांनी त्या दिवशी मात्र ताबडतोब पाणीवाला दादा म्हणून तुतारीचं बटन दाबलं. कारण जवळजवळ आज 12,000 मतदान मला पडलं आणि या निकालाचा एक मार्गच मोहोळ शहरानं बदलून टाकला. ज्यावेळी मतदान केंद्रामधून आम्ही त्या मतपेट्या बघत होतो त्यावेळेला त्या अनगरच्या पेट्या फुटल्यावर 2 फेऱ्या 3 फेऱ्या पुढं होतो आणि नंतर मग आष्टीची पेटी फुटली आणि त्यानंतर थोडं जरा धाकधूक वाढत चालली आणि मग नरखेडमध्ये ज्यावेळी नरखेड गटाची पेटी फुटली त्यावेळेला मग आपण त्यांना मागं टाकलं. परंतु मोहोळ शहराची ज्यावेळी पेटी फुटली त्यावेळी एकदम राजू खरे 15,000 लीडवर गेले आणि मग 15,000 लीडवर गेले, जवळजवळ 20व्या फेरीपर्यंत ते लीड 30,000पर्यंत पोचलं होतं. आणि दादा मग शेवटच्या 2 फेरीत मी पक्का निर्णय घेतला की आता विजय निश्चित झालेला आहे. तसं तर विजय रमेशभाऊ होते आता पण मला एवढंच सांगायचं आहे की हा विजय झाला, मी आमदार झालो म्हणून सगळं संपलं असं नाही आहे. जबाबदारी वाढलेली आहे माझी तर दादा खूप जबाबदारी वाढलेली आहे. कारण निकाल लागल्यानंतरनं मी चरणराजला परवा मुंबईतही बोलत होतो, आपल्यालाही गाडीत बोलत होतो. आपण म्हणाले की विमानामधून शिंदेसाहेब चालले तर नक्कीच थांबतील. मी सांगतो ना तुम्हाला 100% थांबणार, कारण 34 वर्षाचा प्रवास मी शिंदेसाहेबांबरोबर काढला. आज शिंदेसाहेब मुख्यमंत्री होतील, उपमुख्यमंत्री होतील, सत्तेमध्ये असतील, त्यामुळं शिंदेसाहेब असतील या सरकारचा जास्तीत जास्त निधी आपल्याला मोहोळ शहराला भेटणार, मला पूर्ण खात्री आहे. जरी आमचे पवारसाहेबांच्या पक्षाचे 10 जरी आमदार निवडून आले असले तरी 34 वर्षाचा प्रवास हा माझा तिकडे गेलेला आहे शिंदेसाहेबांबरोबर. आणि दादा मी शिंदेसाहेबांना सांगून इकडं आलो बरं का, कारण शिंदेसाहेबांना सांगितलं की तुम्ही जागा अजितदादाला दिली, माझी अडचण होती, त्यामुळे मी पवारसाहेबाकडे जातो.
आणि मन मोठं करून माझ्यावर शिंदेसाहेब नाराज झाले नाहीत, उलट चरणराजला माझ्याबरोबर पाठवलं. महाराष्ट्रात पहिलं उदाहरण आहे की शिवसेनेचा जिल्हा प्रमुख ओपन माझं काम करत होते, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सरपंच, पूर्ण शिंदेसाहेबांची पूर्ण सेना आमच्या उद्धव साहेबांच्या सेनेबरोबर उतरलेली होती. आणि सगळ्यांनी मिळून एक बदल करायचा होता. वेळ एकच होती की माझ्यासारखा चांगला उमेदवार भेटला होता. परंतु या सत्काराच्या निमित्ताने मी एवढंच आश्वस्त करतो, दादा 40 वर्ष यांच्या हातात सत्ता होती, त्यामुळं भकास मोहोळ केलं होतं. मोहोळची कार्यालय पळवून नेणं, मोहोळमध्ये ड्रेनेज लाईन नाही, मोहोळमध्ये पाण्याची व्यवस्था नाही, मोहोळमध्ये रस्त्याची व्यवस्था नाही, मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप यशवंत माने आणि राजन पाटलांनी केलं. परंतु मी आज या कार्यक्रमाच्या या सत्काराच्या निमित्तानं आपल्याला सांगतो की येत्या या 4 ते 5 महिन्यामध्ये दादा मंत्रिमंडळ शपथ घेईल. या नागपूरच्या अधिवेशनानंतरनं आपण इकडं तिकडं कुठं जाऊ नका, अजित दादापाशीच थांबा, चरणराज आपण शिंदेसाहेबापाशीच थांबा. हां, मी आमदार म्हणून आपल्याला सगळ्यांकडे जायचं, कारण सरकार आपलं आहे, सरकार हे जनतेचं आहे, मायबाप सरकार आहे आणि आपले संबंध चांगले आहेत. आमदार सांगतेत की सरकार आमचं आलं, अरे तुझं कसं सरकार आलं? सरकार तर आमचं सरकार आहे ते. त्यामुळं आपल्याला कुठल्याही गोष्टीचा निधीची कमतरता पडणार नाही. नगरविकास खातं 100% शिंदेसाहेबांकडे जाणार, मला पूर्ण खात्री आहे. आणि दादा आपल्याला पहिल्यांदा DP plan बदलावा लागेल, कारण मोहोळमधले रस्ता हा नुकता क्रांतीनगरचा रस्ता नाही आहे, मोहोळमधल्या पूर्ण शहराच्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. कारण यांनी कधी 40 वर्षात लक्ष दिलंच नाही. यांना मोहोळ बकाल करून अनगर यांना एक चांगलं शहर बनवायचं होतं, म्हणून त्यांनी आपलं सब रजिस्टर ऑफिस चोरून नेलं. त्यानंतरनं त्यांनी या आमदारला मानेला पुढं करून अपर तहसील कार्यालय नेलं. त्याच्यानंतर ह्याने दवाखाना नेला, इथला जनावराचा बाजार, जनावरंसुद्धा यांना कमी पडली. मोहोळमधला जनावराचा बाजार बी अनगरला घेऊन गेले. म्हणजे एवढं लुटायचं काम आम्ही पूर्वी ऐकत होतो, रेल्वे लुटत होते दादा. आणि माझे आजी आजोबा सांगायचे की रेल्वे लुटल्या जायचा इंग्रजाच्या काळामध्ये, परंतु इथं तर मोहोळमध्ये दिवसाढवळ्या लुटालूट झाली. आणि मग या सर्व मोहोळकर जनता त्रस्त होती आणि मोहोळकर जनतेला ठरवलं होतं की इथं मालकशाही नाही तर इथली जनता ही खरी मालक आहे. आणि 23 नोव्हेंबरला मोहोळच्या जनतेने 30,202 मताधिक्य, जवळजवळ 1.25 लाख मतदान मला करून या मोहोळचा आमदार बनवलं. बांधवांनो, मी एवढंच सांगेन की येत्या 5 वर्षाचा कालखंड मला आहे, परंतु दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करीन, पायाला भिंगरी लावीन. दादा मंत्रालय तर असं वर खाली फिरवीन, तुम्ही काळजी करू नका. फक्त तुम्ही दादापाशी थांबा, दादाकडे अर्थ खातं जाते.
हा नगरविकास शिंदे साहेबाकडे जात आहे. त्यामुळं आपल्याला निधीला कुठलीही कमतरता पडणार नाही. आपण सगळे एकत्र येऊ. रमेश बारसकर आहे, सत्यवान आहे, विके आहे, राजाभाऊ रसाळ आहेत. आपल्याला सर्व पक्ष बाजूला ठेवावे लागतील. जसा मोहोळचा आमदार ठरवत असताना आपण सगळे मिळून एकत्र आलो, लोकांनी आपल्याला जी साथ दिली ते आपल्या एकीला बघून साथ दिली. आजपर्यंत इथं तिहेरी फाईट झाली की अनगरकरांचा विजय होत होता. या बारीनं आपण तसं होऊ दिलं नाही. या बारीनं शिंदेसाहेबांची सेना तिकडं होती, ती सुद्धा आपल्याबरोबर आली. कमळाबाई सुद्धा अंधारात आपल्याला मदत करत होती, लक्षात ठेवा. भारतीय जनता पक्षाने सुद्धा आपल्याला अंधारात मदत केली, दिवसा जरी नाही केली तरी बी. कारण बदल हा सगळ्यांना पाहिजे होता आणि तो आता बदल झालेला आहे. त्यामुळे दादा आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन, आपण सगळे सहकारी, सत्यवान आहे, विखे आहे, राजाभाऊ रसाळ आहेत, बारसकर तुम्ही नगराध्यक्ष होता, तुम्हाला चांगला अनुभव आहे. ती सर्व शहरातले दीपक मेंबर आहेत आमचे, शिवाताई आहेत, सर्व सहकार्यांना घेऊन या मोहोळचा एक चांगला DP plan जो जुना आहे तो ताबडतोब बदलून पुढची 50 वर्ष या मोहोळमध्ये एक सुंदर असं माझं एक स्वतःचं स्वप्न आहे. दादा, मी आमदार झालो तो फार मी गरिबीतून आलेला कार्यकर्ता आहे, पण माझं एक स्वप्न आहे की मी मोहोळच्या जनतेने मला संधी दिली तर मोहोळचा सुंदर असा कायापलट करून मोहोळ शहर हे सोलापूर जिल्ह्यातलं एक सुंदर शहर, मोहोळची बाजारपेठ ही मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरची बाजारपेठ कशी होईल, कारण राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 इथून गेला आणि पाठीमागनं रेल्वे गेली. रेल्वे आणि या राष्ट्रीय महामार्गाच्या मध्ये असणारं हे शहर जर राज्यकर्त्यांनी लक्ष दिलं असतं तर सुंदर असं हे शहर झालं असतं. म्हणून मी ठरवलेलं आहे, रस्ता, पाणी, सांडपाण्याची व्यवस्था आणि ह्या मोहोळमध्ये गार्डन, मोहोळच्या नागरी वस्तीमध्ये असणाऱ्या नागरिकांना मूलभूत अशा सुविधा देणं आणि मोहोळमध्ये आल्यानंतर दादा असं वाटलं पाहिजे की हे शहर अकलूज बारामतीच्या पुढं गेलं आहे, असं सुंदर असं शहर बनवण्याचं स्वप्न मी उराशी बाळगलेलं आहे. मला पूर्ण खात्री आहे ही नागनाथाची नगरीमध्ये नागनाथ महाराजांचा आशीर्वाद, मी ज्या पंढरपुरात जन्माला आलो त्या पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद मला आहे. निश्चितपणानं येणारा काळ मोहोळची जनता ज्या आशेनं माझ्याकडे बघती त्या साऱ्या आशा आकांक्षा येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला दिसतील की मोहोळ हे विकासाच्या दृष्टीनं पुढं निघालेलं आहे. तुम्ही मला संधी दिलेली आहे, फक्त आता थोडे दिवस थांबा, मला काम करण्याची संधी द्या. तुम्ही ज्या पद्धतीनं माझ्यावर विश्वास टाकला, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा न देता तुम्ही जे मला मतदान केलं ते मतदान केल्यानंतर तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही. तुमचा मान नेहमी ताट राहील मोहोळकर जनतेची, मोहोळ शहराची, कारण 15,500 मतदानापैकी 12,000 मतदान मला पडलं, इतका मी नशीबवान आहे. या मोहोळ शहरानं मला डोक्यावर घेतलं, त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी वाढलेली आहे की ह्या मोहोळ शहराचा कायापालट केल्याशिवाय हा राजू खरे स्वस्थ बसणार नाही. जेवढी ताकद शासन दरबारी लावायची तेवढी सभागृहात लावीन, सरकारकडे लावीन, शिंदे साहेबाकडे नाही, मंत्री, मुख्यमंत्री, सगळी मंत्री. दादा अर्ध मंत्रिमंडळ माझे मित्र आहेत, चरणराजला विचारा, उद्या जी मंत्री शपथ घेतील ना, त्यातले अर्धे तर माझे 30-35 वर्षाचे दोस्त आहेत. सगळ्यांकडे चाचा जाईल, या शहराच्या विकासासाठी जे जे आणायचं ते ते आणीन आणि हे शहर एक सुंदर विकसित मोहोळ शहर म्हणून नावारूपाला येईल अशा पद्धतीचं काम करील. माझा सत्कार केला त्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार.